संभाव्य पूरपरिस्थिती हाताळण्यासाठी प्रशासन सज्ज. एन डी आर एफ तसेच मनपा अग्निशमन दल यांनी संभाव्य पूरपरिस्थिती हाताळण्यासाठी आवश्यक असलेलं प्रशिक्षण व प्रत्यक्ष पूरपरिस्थितीबाबत येणाऱ्या समस्या हाताळण्याचं प्रात्यक्षिक आज माननीय जिल्हाधिकारी श्री अशोक काकडे व माननीय सत्यम गांधी आयुक्त यांच्या समक्ष दाखवण्यात आलं. यावेळी महापुरात बुडणाऱ्यांना बचाव कार्याअंतर्गत करावयाच्या कृतीबाबत प्रात्यक्षिक दाखवण्यात आले. बोटीचे प्रात्यक्षिक देखील दाखवण्यात आले. एन डी आर एफ टीमचे प्रमुख श्री संतोष कुमार तिवारी व त्यांची चोवीस जवानांची टीम तसेच अग्निशमन दलाच्या प्रमुख श्री सुनील माळी त्यांची एकतीस जवानांची टीम यांनी प्रात्यक्षिक दाखवलं. मनपाच्या अग्निशमन दलाच्या सात बोटी यावेळी तयार ठेवण्यात आल्या होत्या. त्याबरोबर आवश्यकता असलेले सर्व साहित्यसह सर्व टीम उपस्थित होती. आपत्ती व्यवस्थापन अंतर्गत आवश्यकता असलेल्या साहित्य आणि उपकरणं इत्यादींचं प्रदर्शन यावेळी मांडण्यात आलं होतं. माननीय जिल्हाधिकारी श्री काकडे यांनी आपत्ती व्यवस्थापन अंतर्गत आवश्यकता असलेलं साहित्य आणि उपकरणं यांचे प्रदर्शन पाहून लाभ घेण्याचं आवाहन केलं. नागरिकांनी पूरपरिस्थितीत प्रशासनाने दिलेल्या सूचनांचं पालन करावं तसेच देण्यात येणाऱ्या प्रशिक्षणात सहभागी होऊन पूरपरिस्थितीवर मात करावी असं यावेळी सांगितलं. माननीय सत्यम गांधी आयुक्त यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं की मनपा प्रशासन महापुरासाठी सर्व तयारीनिशी तयार आहे. आवश्यक ते मनुष्यबळ, साहित्य तसेच पूरबाधित नागरिकांच्या निवाऱ्यासाठी लागणाऱ्या उपाययोजना सर्व तयारीसह आपत्तीसाठी आम्ही सज्ज झालो. मनपा टीम तयार आहे. नागरिकांनी प्रशासनाने दिलेल्या सूचनांचं पालन करून सहकार्य करावं असं आवाहन करण्यात येतं. आपत्ती ॲप आणि आपत्ती व्यवस्थापन कक्ष चोवीस तास सात दिवस तयार असणार आहे. संपर्क नंबर उपलब्ध करून देण्यात येणार आहे. तसेच पूर पातळीबाबत अद्ययावत माहिती देखील नागरिकांना देण्यात येणार आहे. यावेळी अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ, उपायुक्त विजया यादव, अप्पर तहसीलदार अश्विनी वरुटे, मिरज तहसीलदार अपर्णा धुमाळ, जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी रफिक नदाफ, सहाय्यक आयुक्त आपत्ती व्यवस्थापन नकुल जकाते, मालमत्ता अधीक्षक धनंजय हर्षद, मंडल अधिकारी तलाठी, स्वच्छता निरीक्षक अतुल आठवले, धनंजय कांबळे, याकूब मद्रासी तसेच मनपा अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. पत्रकार राजेंद्र शिंदे, G NEWS MARATHI.
असे जे तुकडे आलेले आहेत तर त्याच्यामध्ये जी टीम आली ती आपल्याकडे साधारणतः एका आठवड्यापूर्वी जिल्ह्यामध्ये आलेली आहे. आणि हा जो सगळा आपला महापुराचा पट्टा आहे, वाळवा, पलूस, मिरज आणि महानगरपालिका, याच्यावर आमचा खरा तर फोकस आहे. आमचा फार मोठा फोकस शहरावर आहे, कारण साधारणतः इथे साधारणतः गेल्या दोन हजार एकोणीसमध्ये साधारणतः ऐंशी ते नव्वद हजार लोकांचं आपल्याला स्थलांतर करावं लागलं होतं. शेवटी मानवी जीव हा सर्वात महत्त्वाचा आहे आणि त्याला जा कमीत कमी त्रास व्हावा आणि तो सुरक्षित राहावा यासाठी एन डी आर एफच्या टीम्समार्फत आम्ही लोकांना आधी प्रशिक्षित करणार आहोत. कारण आपण स्वतः प्रशिक्षित झालो तर आपण आपल्या कुटुंबाचं अधिक चांगल्या पद्धतीने आपण रक्षण करू शकतो आणि वेळेपूर्वी करू शकतो. त्यासाठी एन डी आर एफच्या टीम्सला मी आपल्या सर्व लोकांना आवाहन करतो की एन डी आर एफच्या टीम जेव्हा प्रशिक्षण देतील तर कृपया सर्वांनी वेळ काढावा, प्रशिक्षण समजून घ्यावं आणि प्रशिक्षितसुद्धा व्हावं.
हे किती दिवस असणार?
सांगली डिस्ट्रिक्ट में अभी जो है आप देखेंगे मॉक ड्रिल हुआ है, उसमें एन डी आर एफ का जो है पार्टिसिपेंट था। यहाँ एन डी आर एफ में आ, आने से सांगली में सबसे फर्स्ट क्या है कि यहाँ के लोग को जो साइकोलॉजिकल जो है वो जो है हमारे ऊपर जो है वो है कि हाँ एन डी आर एफ जो है यहाँ पर पहुँच चुकी है और किसी भी हर हालत में एन डी आर एफ जो है उसको रेस्क्यू करने के लिए हर चीज़ हर चीज़ जो है यहाँ तत्पर रहेगी ट्वेंटी फोर आवर्स। इसीलिए जो एन डी आर एफ को यहाँ पर जो है बुलाया गया है और आज मॉक ड्रिल हुआ, इससे जो अच्छा हुआ कि एक दूसरे सिविल प्रशासन और हमारा एन डी आर एफ का एक दूसरे से जो है अच्छा जो है तालमेल से जो है हम किसी को भी रेस्क्यू कर सकते हैं।
प्लॉट आहे, मगरमच्छ कॉलनी आहे, ज्याची ज्या ठिकाणी तीस पैतीस फुटावर पाणी जाते, त्याच्या फॅमिलीचं मॅपिंग झालेलं आहे आणि आम्ही प्रत्येक फूटनिहाय कुठे कुठे कुठलं कुठलं कॉलनीमध्ये पाणी जातं आणि किती लोक त्या त्यामुळे प्रभावित होतात त्यांच्या पण यादी तयार आहे. त्या ठिकाणीचे मेन मेन लोक कोण आहे त्यांचा पण फोन नंबर आणि त्याच्या पण यादी तयार आहे. आणि आपला ट्वेंटी फोर इंटू सेवन एकदा पाणीच्या पातळी तीस फुटावर गेलं तर महानगरपालिकाचे twenty four into seven team पण तिथे तैनात असणार आहे आणि आम्ही निवारा केंद्राचं पण अरेंजमेंट केलेली आहे आणि गरज पडलं तर त्यांना आम्ही तिथे शिफ्ट करणार. आज महापूरच्या अनुषंगाने मॉक ड्रिल घेण्यात आलेलं आहे. याच्यामध्ये महानगरपालिकाचे सर्व कर्मचारी, सर्व यंत्रणा, एन डी आर एफची तुकडी आणि मान्य जिल्हाधिकारी महोदय हे पण उपस्थित होते. रेस्क्यू कसं करायचं आणि आपल्याकडे किती संसाधन उपलब्ध आहे हे सगळे सगळ्यांना दाखवण्यात आलेलं आहे. सोमवारपासून जे काही पूरपट्ट्याचे एरिया आहे त्याच्यामध्ये आपण आम्ही हे ट्रेनिंग प्रोग्राम्स प्लस त्यांचे रेस्क्यू आणि रिहॅबिलिटेशन कसं करायचे त्याच्या पण मॉक ड्रिल करणार, त्याचे पण ट्रेनिंग घेणार. त्याच्यामध्ये N G O, civil society organisations आणि त्या एरियाचे जे काही जनप्रतिनिधी प्लस सामाजिक प्रतिनिधी असतील त्यांची पण मीटिंग घेऊन त्यांच्या त्यांना पूर परिस्थितीबाबत आम्ही जाग जागरूक करणार आणि पूर आला तर कसं काय निवारा केंद्रामध्ये शिफ्ट करायचं आहे, त्यांना कसं काय आपला सुविधा वगैरे उपलब्ध करून घ्यायचं आहे ते सर सगळे आम्ही ब्रीफ करणार. त्याच्यानंतर महानगरपालिकाचे जे आपत्ती व्यवस्थापन केंद्र आहे तो पण ट्वेंटी फोर इंटू सेवन कार्यान्वित झालेला आहे. त्याच्यामध्ये आम्ही तीन शिफ्टमध्ये लोकांना तैनात केलेलं आहे आणि जे आपला तीन नंबर आहे जे प्रॉपर्टी टॅक्सच्या बिलवर पण असतात आणि आम्ही बातमी पण दिलेली आहे, ते नंबर पण कार्यान्वित आहे. अगर अगर कोणाला काही इन्फॉर्मेशन वगैरे घ्यायचे असेल नदीच्या पातळीच्या बाबतीत किंवा दुसऱ्या काही गोष्टीच्या बाबतीत ते नंबरवर कॉल करून ते विचारू शकतात. याच्या व्यतिरिक्त आपला जे आप आपदा मित्र ॲप आहे आपत्ती मित्र, तो पण चालू झालेला आहे आणि त्याच्यावर आम्ही दर सहा तासात किंवा जेव्हा पाटबंधारे विभागाचे इन्फॉर्मेशन येते त्याप्रमाणे <clears throat> आम्ही त्याच्यावर कृष्णाघाटच्या जे काही नदी पातळीचे लेवल आहे तो पण आम्ही अपडेट करतो. महानगरपालिकाच्या वतीने आणि एन डी आर एफच्या वतीने सगळे तयारी परिपूर्ण झालेलं आहे. मी सांगलीकरांना आवाहन करतो की महानगरपालिका आणि प्रशासनाला फार फार सहयोग करा.